PM किसान व नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते काही आहेत खूप दिवसापासून पेंडिंग पडलेले आहेत, तरी त्या पेंडिंग हप्त्याचे PM किसान आणि नमो शेतकरी हप्त्याचे दोन्ही एकत्र येणार आहेत का? त्याच्यामध्ये शेतकऱ्याला त्याच्यामध्ये वाढ होणार आहे का? केंद्र शासनाने याच्यामध्ये राज्यसभेच्या माध्यमातून त्याच्या मुख्यमंत्री जे बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत PM किसानच्या हप्त्याबद्दल त्यांनी नेमकं काय स्टेटमेंट दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला काय म्हणलं, नमो शेतकरी आणि त्याच्यानंतर नमो PM किसान या दोन्ही हप्त्याचं एकत्रच येणार आहेत का? हा ठीक, हे बरोबर आहे की बाबा हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रच येणार आहे आणि याची तारीख आहे 24 फेब्रुवारी 2025 ला यांचे तुमचे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रच तुम्हाला 4000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. रामनाथन ठाकूर यांनी ही माहिती दिलेली आहे की राज्यसभेच्या जे PM किसानच्या जे केंद्र शासनाच्या ज्या योजनेचा जे हप्ता आहे, जे शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळतो, त्या हप्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केली जाणार नाही असं शेतकरी कल्याण मंत्री रामनाथन ठाकूर यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे PM किसानच्या हप्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही. आणि याच्यामध्ये ज्या राज्यसभेमध्ये त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा त्यांच्या याच्या राज्यसभेमध्ये त्यांच्या हे होऊ की बाबा कर्जमाफीचा विषय नेमकं काय आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांनी हे घेतलेले नाही. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या हमी भावाचं त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी मिळालेलं नाही. त्याच्यानंतर पीक विमा असो त्याबद्दलही काही बोललेलं नाही. त्याच्यानंतर PM किसान हप्त्यामध्ये वाढ होणार आहे का नाही, त्याच्यानंतर MSP शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे का, याच्याबद्दलही त्यांनी काय म्हटले नाही की बाबा त्यांनी म्हटलेलं आहे की 20 योजनामध्ये शेतकऱ्याचा त्याच्यासाठी लाभ होणार आहे, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांनी हे केलेलं नाही. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये हे येणार नाही. त्याच्यानंतर 24 फेब्रुवारी 2025 ही तारीख त्यांनी दोन्ही बिन PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रच येणार आहेत. आणि याच्यामध्ये PM किसान असो किंवा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं यांनी वाढ केलेली नाही. याच्यामध्ये एवढं याच्याच माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कुठल्याही प्रकारचा दोन्ही हप्त्यामध्ये वाढ केलेली नाही. आता याच्यामध्ये PM किसान असो या नमो शेतकरी असो, आता याच्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटस चेक करत असताना तुमच्याकडे दोन्ही ऑप्शन जर तुमचं जर येस असेल तर तुम्ही या दोन्ही हप्त्यामध्ये तुम्ही पात्र आहात. तुम्हाला जर तुम्ही KYC केलेली असेल तर तुम्ही KYC करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला आधार म्हणजे बँकेला आधार कार्ड लिंक आहे का नाही हे तुम्ही चेक करा. त्याच्यानंतर तुमचं स्टेटस काय आहे हे पण तुम्ही चेक करा, म्हणजे अन्यथा तुम्हाला या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचे PM किसानचे हप्ते ते तुम्हाला जी तारीख ठरवली आहे त्या तारखेला तुम्हाला मिळतील. अन्यथा तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा PM किसान असो किंवा नमो शेतकरी असो या दोन्हीचे तुम्हाला रक्कम मिळणार नाही. तुम्हाला ह्या तीन गोष्टी हे काम करायचंच आहे. सर्व अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचित करा. नमस्कार.